तो बघ माझा साडू बघ कसा साडू.
कृष्णा जन्माला कंसाचा काळ.
एवढ्या बहिणीशी आल एक एक भाऊस. हा सॉरी सॉरी सॉरी, ही आत्या आहे.
ते बोललो बाबू आज बरं हिरो दिसते, पावडर लावून आली जा.
मामी नाही का? आम्ही नव्हतो दिसत हिरो. हा हा बाबू कुठला? यो बाबू कतो बाबू.
Chilli chicken, chilli chicken, chicken sixty five, mutton masala, chicken biryani.
chilli chicken आणि chicken sixty five, अजून mutton masala, Chicken biryani.
नाही, नाही, आज ऍक्च्युली स्पेशल गेस्ट जे आहेत आपले बॉलिवूडची हिरोईन आलेली आहे आपल्याकडे, त्यांचं इंट्रोडक्शन द्यावं.
हा हा पण कोण आहे? खरा जाम भारी दिसते हा का घराने. नानी सगळी बिंदास जाण, सगळी लाजतन. माझी बायको पण लाजते, पण हे नानी सगळी नाही लाजणार आहे का?
आम्ही नाही लागत हा?
नाही लाजत, नाही लाजत. बाबा कवा तयारी व्हायची, चल लवकर. माझी आस लाडाची आस भांडण होईल ना आज. आज बोलत नाही, आता बोलता. कसा वाटतंय? ए
पहिले माझा मेकअप नीट आहे का पहिले बघ.
बघू, थांब थांब थांब. ए दीदीचे निशूचे बाईट घ्यायलाच लागेल. निशूचं मला प्रत्येक वेळी कमेंट असतं ना का. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मी Kalpesh Phulore तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या अग्रिकोली यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे माझ्या पोराचा बारसा. आज नामकरण सोहळा आहे. त्याचं नावसुद्धा असं ठेवलं आहे ना का आमच्या दोघांचा अक्षर येतो, शेवटचा आणि स्टार्टिंगचा. तर तुम्ही तो ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आणि आज आपली पाहुणे मंडळी असतील सगळी घरातली वगैरे, भरपूर कंटेंटसुद्धा भेटतील, भरपूर एन्जॉयमेंट होणार आहे. तर आता चला, भरपूर आता म्हणजे टाईमसुद्धा झाला आहे, नाहीतर दुपार होईल. तिकडे जातो जरा, कशी तयारी चालली आणि कशी नाही ते बघतो. आणि मंडळी, आपल्या चॅनलवरती असे मेंबरसुद्धा आहेत जे म्हणजे व्हिडिओज बघतात फक्त, पण चॅनलला सबस्क्राईब नाही केला. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काय लागत नाही. आपले व्हिडिओ म्हणजे तुम्हाला म्हणजे व्हिडिओज टाकल्याच्या नंतर नोटिफिकेशनसुद्धा येईल. आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा प्लीज. आणि आपले व्हिडिओजवर कमेंटसुद्धा करतात भरपूर, म्हणजे मंडळीसुद्धा आहेत असे, तर त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि आपले व्हिडिओजसुद्धा मित्रमंडळी वगैरे, फॅमिली मंडळी सगळे आहेत जे व्हिडिओजला शेअरसुद्धा करतात, तर त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. तर चला ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा, जास्त काही मोठा करत नाही इंट्रो. तिकडं पण भरपूर सगळी वाट बघतात, बघू कशी तयारी चालली आणि कशी नाही. भेटूया आपण पुढेच. मंडळी, आता थांबलो तर कौशी सासूरवाडीलाच होतो सकाळपासून, दहा वाजेपासून इकडे जाऊ यांच्या अजून तयारी चालली. म्हणजे मी पण इकडे जाऊ जरा यांच्यावर लक्ष ठेवासाठी. आता जेवणास वगैरे पण सकाळपासून थांबलो, तिकडे काम चालू आहे. एक साईडला जेवणाचा चालू आहे आपलं, तिथे या साईडला अजून मंडपचा थोडासा फार काम बाकी आहे. तो नाही आहे आपला थीम बेबी शॉवरचा वेगळा होता आपला, आणि हा नेम सरमनीचा आहे, शंकर पार्वतीचा थीम आहे. कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि जर आपले भावाला ऑर्डर देवाची असेल ना, आपला भाऊचा आहे वैभव, वैभव आणि उम्या आहे, त्यांचे मामाशी बोरे आहे ना बिजा. यो एक भाईचं नाव काय रे? आदी, आदिती.
<laughs> ना आदित्य घरत, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल आपला हे घेतलेला बेबी शॉवरचा केलेला त्यावेळी डेकोरेशन जबरदस्त होता तो, जाम जणांना आवडला, भरपूर कॉन्टॅक्ट सुद्धा झाले त्याच्याशी. तर तुम्ही नक्कीच ऑर्डर असेल तुम्हाला काय काय आपला हल्दी बर्थडे फंक्शन वगैरे सगळं काय ना काय असते ते त्यासाठी तुम्ही नक्की डी एम करा. चांगला म्हणजे त्यांचा रिझनेबल रेट आहे सुद्धा. आपलीच पोरात सगळी, आपलेच पोरांना पुढं करा. तर चला आपण भेटूया आता जरा इकडे तिकडे धावपळच चालू आहे, सकाळपासून काढला पण नाही ब्लॉग, आता घरी जाऊन जरा स्टार्ट करेन, तयारी पण करायला जावायची आहे. तर बघू आपण आता जेवणाची तयारी चालली आहे कशी. काका आहेत आपले सासरे म्हणजे मित्र एकदम शिर्के काका. तर जेवणाची तयारी चालली इकडे. काय काय आपला मेनू कोण सांगेल का काका? आपला मेनू काय आहे आजचा?
Chilli chicken, chilli chicken, chicken sixty five, mutton masala, chicken biryani, भाकरी,
chilli chicken आणि chicken sixty five, अजून mutton masala, chicken biryani, भाकरी, आणखी व्हेज कटलेट स्टॅटरसाठी नक्कीच.
व्हेज कटले कटलेट.
तर आपले खूप पण आपले म्हणजे आपले सासरेबुवाचे मित्र जण, खास मित्र एकदम, त्यांनाच दिलाय का सासरेबुवानी. तर चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा, तुम्हाला भरपूर पुढे मजा बघायला भेटेल. आता चला जाम थकलो म्हणजे आता तयारी करण्याच्या ह्याच्यानंच रेले तयार थोपाट बघा, अवतार बी एकदम वेगळाच जाईल माझा. हा गाईज फायनली आता आपला टचअप झालाय बघा तुम्ही इव्हेंटचा. अरे तुम्हाला लाज वाटते ना रे म्हणून पळातच तुम्ही. हे बघा पूर्ण सेटअप झालाय, घेतला ना सगळ्यांना. ताई कसा वाटला सेटअप आपला?
मस्त, एक नंबर आहे, एक नंबर, खूप छान आहे, ऑसम ऑसम एकदम.
हा आवडला ना नक्की ना? अजून नंतर प्रोग्रामच्या वेळी बघा. थोडाफार आता पालना सजवायचा बाकी आता जरासा, ते गजरा वगैरे पूर्ण लावून पालण्याला पूर्ण होऊन जाईल. भाई वैभवनी जाम साथ दिली का वैभवला इव्हेंट. आता त्याला जागाच एक इव्हेंटची ऑर्डर येणार आहे शंभर टक्के. घेतले ना नंबर आता तुझा, असा बरं देतील बरं देतील अजून. आपला बेबी शॉवरला शंकर, आता सॉरी बेबी शॉवरला आपला कृष्ण आणि राधाचा होता आणि हा आपला शंकर पार्वतीचा गेलाय थीम. ते पालना सजवाचा प्रोग्राम चालले बघा. ताई सवी सजवत बसले आणि ताई ना आत्या आहे मस्त एकदम. आत्यानीच बनवले का ना आत्या? काय ते गजर
ऑर्डर दिली मग बनवायला पाहिजे ना.
मग ऑर्डर कोणी दिली?
ऑर्डर दिली बायकोनी,
बायकोने ऑर्डर दिली. नशीब बाबा, नाही मला वाटलं आता जावांचं नाव घेता काय.
तर खाण्याला कोण नाही जायला, मग बनवलं तसं.
हा तेच, नाही तर मला वाटलं आता जावान होते पण नाव आता जावांवर घेसाल का काय बरं ना. सासूसनी चांगला असेल जावांचं नाव घ्यायला. अरे बाबा यांच्या अजून वाजलं बघा किती इकडं साडेआठ झाला, अजून काही तयारी होत नाही यांच्या, अजून तयारी चालली. थांब बघतो जरा.
आपल्याला जायचं ना, नाचायला जायचं, चला नाचो.
हे बाबा कवा तयारी व्हायची, चल लवकर.
झाली झाली.
ही आमची मेकअप आर्टिस्ट आहे का? आमची म्हणजे बायकोची, माझी नाही, माझा नाही मेकअप केला. तन्वी भोईर. तन्वी, तुझा I D सांग ना मला जरा.
Tanu Bhoir zero nine one nine.
Instagram I D आहे. कोणाला जर मेकअप वगैरे करायचा असेल, लग्नाचा, बिग्नाचा, कानाचा, कशी असेल.
मला आवडला ना?
मला नाही आवडला, मला मेकअप आवडते. आवडला आवडला, चांगलं वाटते. हे माझा पोरा बी इकडे गपचूप सुखान काही नाही, झोपले.
मेकअप करते.
चला कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉग मध्ये. आता आपण चाललो खालती, पाहुणे वाट बघताना. चल तू पण लवकर.
हो चला, बाबूची तयारी झाली का एक?
हा चल लवकर, चल, तयारी कर. ए बाबू चल, तयारी कर, सगळा पसारा मांडले, तयारी कर लवकर. चला हा चल चल चल, आज बारसा आहे, सगळी बघणारच.
बाबूला नाही दाखवायचा.
चल चल, मस्त तयारी झाली. Bye bye.
बघ मामाकडे सगळ्यांना व्हिडिओ दाखवीन मी.
हा
बघ पहिला सगळे बाहेर घरी.
दादा, सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळा करा.
भारी माणूस आहे एकदम, एक नंबर गुलगुल्या. मग आपला प्रोग्राम कधी होल? हा टाइम होल का एकतरी प्रोग्राम?
तुमचा प्रोग्राम लेटच असते.
काय
तुमचा प्रोग्राम लेटच असतो सगळे.
आई बोलते आमचा प्रोग्राम लेटच असते. जरा आता एंटरटेनमेंट करू, थांबा जरा. अजून कोणला घेऊ, कोणला घेऊ? मामी जाऊया, थांबा. हे बघ इकडे काकी जाऊ पण हात दाखवतात. मामी किती वेळ लागला तुम्हाला वडवलीवरून यायला? अजून प्रोग्राम चालू नाही. वीस मिनिटं लागली. प्रोग्राम कधी चालू होईल आमचा? हा
सोनू दिदी आले हो.
सोनू दिदी आले, अजून येत नाही. काकी आहे थांब, काकी काकी इकडे काकीला पण घेऊ जरा, एंटरटेनमेंट करत बसू आपण. कारण की अजून आई दिदी पण लाजायला लागली, दिदी पहिलाच लाजायला लागली. काकी आपला गणपतीचा ब्लॉग बघला का तुम्ही?
हो बघितलं, छान आहे.
जाम फेमस झाले पण.
हो छान आहे.
हा तुम्ही जाम फेमस झाले.
लाडू खात होते मग.
काकी नव्हता ना, या काकींना मिस केला आम्ही. त्यांना विचारला मी सकाळीच सकाळी,
तुम्ही माझ्या विना केली मग.
तुमच्या विना आता तुम्ही सकाळी, आता काकी सावी होत्या नंतर गेले.
मला माहिती नव्हतं जावं ब्लॉक करायला येणार.
<laughs> नाही ख्वाहिश होती, सा सासूशी ख्वाहिश होती. सगळे सांगितलेलं का आमच्याकडे पण कधीतरी ब्लॉग काढा, बाहेरच काढत असतात ना म्हणून. तुमच्याबरोबर जरा असा काय बोलता बातचीत जरा.
काय काय बातचीत होईल ना आता, आता यायची आहे ना.
आपला प्रोग्राम कधी चालू होणार? आत्या यायचे, दिदीच्यासाठी थांबलेत अजून.
हा हो बरी आहे.
आई बरे आहेत ना? कुठे आहेत आमचे साडू? कुठे आहेत साडू?
आहेत आहेत, येतील तेव्हा.
कधी येणार?
येणार येणार.
काय तयारी नाही झाली वाटते.
ना अजून.
नानी सही आहे मग नानी तुला ब्लॉग चालू आहे.
काय रे? अरे बापरे,
<laughs> नानी लाजते. नाही नाही लाजणार नाही, नाही लाजत नाही नानी.
नाही नाही नाही,
नानी बिंदास जाणार आमच्या घराने. नानी सगळी बिंदास जाणार, सगळी लाजतात. माझी बायको पण लाजते, पण हे नानी सगळी नाही लाजणार आहे का?
आम्ही नाही लाजत हा?
नाही लाजत, नाही लाजत. ब्लॉग बघतात ना?
हो हो, मग बघते.
बघतात, सगळी बघतात. त्याला कंटिन्यू राहा तुम्ही अजून. मामी, माझी मामी तर काही बोलणार नाही, माझी मामी लाजरी आहे.
काय बोलू,
<laughs> प्रोग्राम होईल का आपला आज?
सोनू दीदीवर आहे डिपेंड.
सोनू दिदीवर डिपेंड आहे. ही कोण आहे?
आत्याबाई चाले नाही आमच्या.
कोण आहे? अरे गायत्री आहे का? मी ओळखलं नाही. गायत्री कशी आहे?
मस्त
ब्लॉग कसे असतात आपले?
मस्त असतात.
मस्त असतात ना?
नानी आणि मामी. नानी ना मामी आमचे सबस्क्रायबर म्हणजे ब्लॉग तर बघतच असतील ना नानी? कसे असतात? मस्त असतात. सगळ्यांचं म्हणजे क्वालिटी होती हा का सगळ्यांची काढायची, म्हणून सगळ्यांना घेतो, कोणाला राग नाही आला पाहिजे. ताई बघ लांबशीच असते. अरे अरे लांबशीच असते ताई. मग कशात मस्त ना?
मस्त मजेत. तुम्ही कसं?
सगळ्यांना घेतला पाहिजे ब्लॉग मध्ये, कोणाला राग नको यायला. मग बोलतात आम्हाला घेतला, गेल्या टायमाला बेबी शॉवरला अर्ध्या जणांना घेतला, अर्ध्या जणांना नाही घेतला. आपले दीदी सगळी कधी येतील?
येतील येतील आता पोचतील दहा मिनिटात.
Thank you. चला बाईट दिल्याबद्दल. तुझीच वाट बघतो तो, तुझीच वाट बघतो तो. कशी आहेस?
बरं.
बरी आहेस ना? बघ प्रोग्राम आटपत नाही अजून, दहा वाजायला आलं.
तुमची दीदी नाही आली ती.
दीदी नाही आली बघ, सगळी दीदीचंच नाव घेतात, सगळीच होतो ब्लॉग मध्ये दीदीचाच. दीदी सगळी झाली का? नाही नाही, आमची खारीगावची मंडळी आली, खारीगावची मंडळी. हे हाय हे पोरिंदो, आमचे खारीगावचे मंडळी आले आंबा खारीगावचे. या या बसा. माझी आस लाडाची आस भांडण होईल ना आज, आज बोलत नाही आता बोलता. काय आहे कशी आहेस? How are you? बरी आहेस ना? फाईन. इंग्लिश बोल आपली, घरात बोलते तशी इंग्लिश बोल. काय बोलली?
नको.
नको असं नको, जोरान बोल. कशी आहेस? माझी आई पण मावशी, मम्मीची आई.
हा हा.
काय अजून प्रोग्राम होत नाही बा आपला, का हो असं?
बघ आता. हा, दहा वाजता, रातच्या अकरा वाजता पाहिला.
तू खरं सांग, आपले व्हिडिओ कसे असताना व्हिडिओ बघतेस ना, चांगला असताना बघ. सगळ्यांची क्वालिटी होती, सगळ्यांना घेतला का व्हिडिओ, कोणला वाटायला नको. ही आई बघ कशी बघते मला, बाबा मारशी बिरशी काय आवड रागान बघते. जाम रागा नाही, जाम रागा नाही. मम्मी बघ कवरे दिवसांची असल्या का माझ्याशी बोलत नाही, म्हणजे मीच नाही बोलत. मग नाताश आहे ना, नुसते असते. अरे बोल आता, बोल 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 बोल. बघ कवरा मेकअप केले, चला जाम मेकअप केले. हा मग आता दीदी सगळी आणि इकडं दीदी
पहिले माझा मेकअप नीट आहे का पहिले बघ.
बघू, थांब थांब थांब, काही नाही काही नाही. माझ्या बायकोनी पण जाम मेकअप केले, तिच्या मागशी पुसू आपण. अरे दीदी how are you? ए दीदीचे निशुईचे बाईट घ्यायलाच लागेल. निशुईचं मला प्रत्येक वेळी कमेंट असतं ना का, प्रत्येक व्हिडिओ माझे कमेंट असतानाच दीदीचं, नाही का? पण दीदी जाम सपोर्ट करते हा का, खरंच. ही दीदी पण जाम सपोर्ट करते, माझ्या बहिणीची पण सपोर्ट करतात. ही वहिनी माझी, पहिल्यांदा तुम्ही ब्लॉग मध्ये बघला असेल. नाही वहिनी पण एकदम फ्रेंडली. तुम्ही काही कामाचं नाही.
पण नाही केला.
कौशी चालू आहे हो बघ, दिसलं का?
अच्छा हो, अच्छा अच्छा.
मग आता काय बोला आता बाबूचं आपलं नाव काय ठेवायचं सांगा.
हाय.
रिव्हील नाही करणार, नेम रिव्हील नाही करायचा,
नाही मी का
नेम तिकडं डायरेक्ट रिव्हील होणार.
येस सरप्राईज सरप्राईज.
हा का सरप्राईज अजून आत्यासाठी थांबलेत, बारकी आत्या नाही आली ना अजून.
कधी पूर्णाला बसले.
हो ना, चला आपण ब्लॉग कंटिन्यू करू नंतर. हा का, चला चला आपण हा हा कंटिन्यू करू.
ओके, दाखवू.
चला बाय बाय, तोपर्यंत कंटिन्यू राहा.
बाय.
किशोरला पण घेऊन अरे बाबा बाबा आयसल असते जैसं काय कंच्या ब्लॉग मध्येच नसते, पहिल्यांदा जैसं काय. बाई तुला नाही मी जास्त प्रश्न विचारणार, प्रोग्राम माझा आहे, चल जाऊ दे. राजूदा आपले बायकोच्या वडबरणीच्या प्रोग्रामला नव्हतास तू, यो प्रोग्राम आहे, तुला कसं वाटतं यो प्रोग्राम?
हा, मस्त एकदम, एकदम मस्त केलं.
चांगला गेले का? कसं वाटलं? मी नाही गेला, सासूवाडीनेच केले जे काय.
हो, एकदम मस्त वाटत.
ही बघ माझी बायको, खरी बायको इकडे आहे माझी. हे नाही का बाई मस्ती करता तू बघ कशा बायका बघताना जगल्या. बाबा बाबा नको थांब, लाज वाटते आता मला. नाही नाही मी बिंदास, मी लाजत नाही त्यांच्या गोष्टीला, बरोबर का?
तो तो लाजते तो.
यो बा आय बी आले ना पोरींशी मेसेज बोलते नाही का? नाही रे नाही मॅच बघते. ते बघ माझा साडू बघ कसा साडू. काही नाही काही नाही मायले मग. हा
फिक्स आहे, फिक्स आहे आता.
साडू बोलू शकता. प्रतीक राग आला नाही ना? नाही प्रतीकला नाही राग येणार.
ए पोराचं नाव काय मॅक्सवेल ठेवले का बोलतो तो?
पागल आहे का तुझ्या आयला का इंग्लिश पोराचं नाव ठेवू आपला चांगला आहे एकदम.
नाही, बच्चांचा भाषाच कसा आहे त्याला चिकू नाव आहे ना, आता तुका फलबिल ठेवणार काय?
नाव ठेवलेली ठेवलेली.
नाही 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 एकदम मस्त ठेवलंय बघा, तुम्हाला आवडेल, सगळ्यांना तर आवडलं. तर बघू कसं काय.
वेदांत बिदांत असतो.
रिव्हील करू का त्याला?
वेदांत वेदांत बोलते.
दादा तुझा लग्नाचा ब्लॉग जाम हिट झाला, सगळी आतुरतेने वाट बघतात लग्नाचे.
नाही, याला खाली लोलत लोलत घेवायचा कार्याला.
गाराला कसं आहे माहितीये का, कपडा तर सोडा, लांबची गोष्ट आहे, काय पाडणार माहिती आहे ना तुम्ही, बघा ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला
ए, तुझा ए तुझा नाही पडला, तुझं काय पडलं?
लोखंडाचे कपडे घालणार मी.
माझं नसून दे पाडून दे, माझ्याला नाचलं पण नाही, नाचलं पण नाही कोणच. राम दे नसून दे नाचून दे, मला नाही राग येत, मी बिंदास. मला बघ नाचायला पहिला लागते.
कोण नाचलं नाही?
तू नाचला का? तू ना शैला तू बी नाही नाचला?
तुझे खटोरा ते खटोरा तुझ्या बाटल्या काय होत्या?
नाही रे नाचला तर. आमचा विघ्नेश बा लाजरा आहे, विघ्नेश नाही येणार ब्लॉग मध्ये, विघ्नेश जाम लाजते, विघ्नेश लाजरा आहे नुसता.
बाबूला बघ त्यांचं.
आला घे शैला आणि बाबू आला. हा बाबू, how are you बाबू?
हिरो बाबू.
आमचा हिरो नाही रे, सगळ्यांचा हिरो आहे बाबू, सगळ्या. आईली बाबा एकदाची तुझ्यासाठी थांबलेली दोघींसाठी. काय हे केवढा टाइम दिला हा? हा तुमच्याकडे सगळी वैतागले ते बघ, सगळी थांबले.
आलो ना, कोणला तरी वाट बघायला लावायची.
हा बाबा बाबा हे बघ कसा लाल गुलाब बिलाब घातले काय खरा नाही, सफेद सारी लाल गुलाब, डेंजर आहे. एक एक ताई बाबा एवढा टाइम तुम्हाला, एवढा टाइम तुमच्यासाठी थांबले. चला सगळे आले, सगळे रेडी आहेत आता. चला मी आता मोबाईल दुसऱ्यांच्याकडे देतो, आता ब्लॉग continue करेल.
Why why?
गोविंद घ्या, गोपाळ घ्या, माधव घ्या, मुकुंद घ्या.
लक्ष्मी घरात येते सोन पावलाने, खुशीत तिच्या रुजते बीज नारायणी.
हाय. ए मम्मी नाही, पप्पा सारखा. पप्पा मम्मी नाही, असू दे चल. मम्मी काय पप्पा काय. ए कसा वाटतंय? मस्त मस्त वाटतंय. ड्रेसिंग भारी मारले बहिणीशी. I मी नाही आया. हो सगळी भारी राहिले सगळी. मी एकटा बा, एकटा जुनं कपडे घालून आलो. यावेळी एकदम मस्त टणटणीत मस्त एकदम तयार आहे सगळं. तुमच्या पाळण्याची थोडीशी जरा जागा आहे. नाही ना, कशी वाटली ते मी आवडली? राहू दे राहू दे राहू दे राहू दे. हा तेच साईडला डोकं आहे. राहू दे राहू दे, लक्ष द्या. नेवाचा वेळ तो नेवाचा बेवाचा. ए तो गावावर वेळ काय ते ठेव खाली. हे नीट त्याच्यावर ते लागला नाही पाहिजे. साऊंडवर ठेव ना, चैन लावून ठेव ना तो. बघ मेघना.
कवडं फिरवताय बाबुळा माझे, कवडं फिरवताय. हा हा तोच आहे तोच आहे तोच आहे. <laughs> ए हाय, कोणला मारला बघू, मारला बघू परत एकदा, परत एकदा. पालना तर हलवा, पण पालना तर हलवा. त्याच्याशी येतो बघ, त्याच्याशी.
हे नाव ठेवा नंतर हे बोलायचं ना. कळस सोन्याचा देतो डहाळ, कृष्ण जन्माला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो बाळा जो जो रे जो बाळा श्री कृष्ण नंदना रे बाळा जो जो रे जो बाळा श्री कृष्ण नंदना रे बाळा जो.
बाबा याला काय वाटतं, पाण्यानंच रेवाच आहे वाटत, पाण्यानंच रेवाच आहे वाटतं त्याला पण. असा पादा पा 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 पा.
तो आता नुसतं तो बघत पण नाही आपल्याकडे तो. हॅलो.
अरे किस किस एक किस एक किस एक किस. तो पप्पी मागते, पप्पी भाऊस तुमचा.
एवढ्या बहिणीशी एक भाऊ,
एवढ्या बहिणीशी बघा तुम्ही, एवढ्या बहिणीशी आहात, एक एक भाऊस.
पाच बहिणी, पाच बहिणीशी एक भाऊ.
हा सॉरी सॉरी सॉरी, ही आत्या आहे नाही, ती अजून एक खाली राहिली वाटते.
आत्या.
विनंती आहे आणि जेवणाची व्यवस्था झालेली आहे, जेवण करून घ्यावे.
मोठी बहिणी हा, वी आर मोठी बहिणी आणि
इकडे तरी आहे, इकडे तरी आहे. हा अरे मी तेच सांगते, पुढे तरी घे ना, मागे तरी दीदी. आता झोपा झोपा झोपा. माझी फॅमिली, पप्पा मम्मी. हा मग घालायला लागते. मग ती माझी चैन काढ ना ती वाली.
अख्खे दिवस बडबड, बाकी काही नाही. दोघांचं नुसतं बडबड, अजून काय नाही. खावाची शि- खावाची शिवाय काही सुचत नाही ना.
नाहीच भाई, ये तू पण ये बस.
मेन माणूस आहे बसले आया. हा भाई, हे कितवा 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 प्लेट? आता एक पहिला जाईल, दुसरा आता परत घ्यायला जाईल. तुझा कितवा?
पहिलाच नाही संपला, दुसऱ्या घेऊन चालला होता त्याला.
तर मंडळी फायनली जाम दमले होता, आता जेवायला बसतो. बायको पण जेवायला बसली, मामा सावी आणि मामा सावी जेवली लागली. तर सगळ्यांना ब्लॉगमध्ये घेतला, आज कोणच राहिला नाही. नंतर कोणाला राग नको व्हायला, सगळी बोलतात नंतर. मामा सना लास्टला घेतला, मामा बोलते बघ लास्टला घेतला.
दिसतंय तुला कुठं?
हा? सगळा दिसते याच्यात, दिसते तुला, टेन्शन नको घेऊ. कसा वाटला आजचा प्रोग्राम?
एकदम फर्स्ट क्लास.
नक्की ना मनापासून?
नक्की. मनापासून.
कसा वाटला एकदम जेवण वगैरे कसं होतं?
जेवण तर काय म्हणजे जेवढी भूक होती ना त्याच्यापेक्षा जास्त जेवण.
हा. चला thank you, बरा वाटला जरा ऐकून. प्रोग्राम पण एकदम व्यवस्थित झाला. थांब आपले मित्र चला यांना दोघांना नव्हता इथं. साई जेवला का? जेवण जेवलंच नाही तुम्ही ते व्हेज. ठीक आहे चला, मित्रमंडळी पण आता जेवायला बसले. तर मंडळी आता आपली फॅमिली म्हणजे बऱ्याच महिन्याच्या नंतर एकत्र सगळी दिसता ना का, नाही तर ज्यादा जो कामानच असते सगळी ना. खरंच सांगता हो, कसा वाटला आजचा प्रोग्राम सगळ्यांना? कसा होता ना? आपल्या बाबूचं नाव बी एकदम. अरे बाबा बाबा, थांब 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 थांब, मामी बोलले थांब.
मी तर बोललो बाबू आज बरं हिरो दिसते, पावडर लावून आली जाम.
मामी नाही का, आम्ही नव्हतो दिसत हिरो. हा हा बाबू कुठला? यो बाबू का तो बाबू? छोटा बाबू. नाही नाही नाही, बाबूच बाबूच बोलला पाहिजे.
बाबू पहिल्यापासून नाव बाबूच येते.
हा ओके ओके, मामा बोलला विषय संपला. बाबू
आता कन्फ्युजन होल, आता कन्फ्युजन होल.
काही नाही.
वार शुक्रवार ना पोरे तो पण वार शुक्रवार तारीख देऊन
शुक्रवार शुक्रवार हा
नाही का?
नको माझा बारसा नको, माझा दाखलेला आहे. थांब छोटा मग काहीतरी बोलतोय, छोटा मग काहीतरी बोलतोय ना तू.
नाही नाही, आज ऍक्च्युली स्पेशल गेस्ट जे आहेत आपले बॉलिवूडचे हिरोईन आलेले आहे आपल्याकडे, त्यांचं जरा इंट्रोडक्शन द्यावं.
हा हा पण कोण आहे? खरंच जाम भारी दिसते हा का, खरंच भारी दिसते. थांब थांब जिजू आता टीव्हीवरच बघतील तुला. जिजू बघ, प्रत्येक ब्लॉग बघता ना, प्रत्येक ब्लॉग. नाही नाही नाही, प्रत्येक ब्लॉग बघता ना का, ते काय माहिती कमेंट करतील नुसतं, भाऊ तुमचे मुले आहे ना, आम्हाला टीव्हीवर सगळं बघायला भेटतो, बस एवढंच.
सांगावे व्यवस्थित सांगावे.
हा यायची गरज नाही.
ऐश्वर्या राय का दीपिका पदुकोण ते जरा नीट सांगावे.
हा नक्कीच नक्कीच सांगा का कोण दिसते, ऐश्वर्या राय का दीपिका पादुकोण?
चला बाय बाय, भेटू आपण सगळी एकत्र आता. नक्कीच तुमच्यासाठी एक ट्रिप काढीन सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी हा का नक्की. बघ ना तू नाही नेला ना तर बोल मला सगळ्यांसाठी.
आता परत एक बारसा का करायचा?
थांब थांब थांब, एकाचा यंदा करते हुए हाय. हा बोल मामा, काय बोलतो तुझा?
काय नाही बोलायचं मला.
नाही नाही बोला, चालेल ना, बोल ना. हे बघा काही कोण पोरी बिरी असेल ना तर सांगा कोण मामासला माझे काय कालीवूड मोठ्या मामाने सांगितलं आता कालीवूड मधली.
खास करून कालीवूड मधली.
तर चला हा आता लवकरच भेटू दुसऱ्या.
आता लवकरच भेटू, लवकरच भेटू दुसऱ्या बारसाला.
चला भेटूया आपण पुन्हा एकदा नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत bye bye, sweet dream, good night.